महेश कोठे यांचं आमदारकीचं स्वप्न पुन्हा एकदा भंगलं असून त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे हे मात्र भाजपच्या तिकिटावर पहिल्याच निवडणुकीत विधानसभेत पोहोचले आहेत.
विधानसभा निवडणुकीत सोलापुरात अनेकांची स्वप्नपूर्ती झाली असून अनेकांना अपयशाला सामोरं जावं लागलं आहे. कोठे घराण्यातील महेश कोठे आणि त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे एकाच वेळी विधानसभेच्या रणांगणात उतरले होते. कोठे घराण्याची आमदारकीची स्वप्नपूर्ती होणार आणि कोठे काका पुतणे एकाच वेळी विधानसभेत पोहोचणार असा दावा समर्थकांकडून केला जात होता. मात्र महेश कोठे यांचं आमदारकीचं स्वप्न पुन्हा एकदा भंगलं असून त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे हे भाजपच्या तिकिटावर पहिल्याच निवडणुकीत विधानसभेत पोहोचले आहेत. सोलापुरातील कोठे घराणं हे काँग्रेसचे विशेषतः ज्येष्ठ नेते तथा माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे निष्ठावंत म्हणून ओळखलं जात होतं. सुशीलकुमार शिंदे यांच्या सोलापुरातील राजकीय वर्चस्वात कोठे यांच्या निवडणूक रणनीतीचा मोठा वाटा होता. त्यामुळं सुशीलकुमार शिंदे हे मुख्यमंत्री झाल्यानंतर स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांना खासदारकीचं तिकीट मिळेल असा अनेकांचा होरा होता. मात्र कोठे यांना संधी मिळालीच नाही. पुढे काँग्रेसकडून महेश कोठे यांना सन दोन हजार नऊमध्ये सोलापूर शहर उत्तरमधून तिकीट मिळालं होतं. मात्र त्यात त्यांचा मित्रपक्ष राष्ट्रवादीच्या उमेदवारामुळं पराभव झाला होता. काँग्रेसमध्ये राहून आपलं आमदारकीचं स्वप्न पूर्ण होणार नाही हे लक्षात आल्यानंतर माजी महापौर महेश कोठे यांनी शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेकडून त्यांनी दोन हजार चौदामध्ये सोलापूर शहर मध्य मतदारसंघातून निवडणूक लढवली होती. मात्र त्या निवडणुकीत ते तिसऱ्या स्थानावर राहिले. त्यानंतर पुढील सन दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत त्यांना शिवसेनेनं तिकीट नाकारलं, त्यामुळं ते अपक्ष लढले. त्याही निवडणुकीत ते तिसऱ्याच स्थानावर राहिले होते. मागील तीन निवडणुकांमधील अपयश विसरून महेश कोठे यांनी मागील वर्षभरापासून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून जोरदार तयारी केली होती. या निवडणुकीत महाविकास आघाडीतील सर्वच नेते महेश कोठे यांच्या पाठीशी होते. मात्र मतदारसंघ आणि पक्ष बदलूनही कोठे यांचं विधानसभेत पोहोचण्याचं स्वप्न पूर्ण होऊ शकलं नाही. दुसरीकडं त्यांचे पुतणे देवेंद्र कोठे यांनी नियोजनपूर्वक पावलं टाकली. लोकसभा निवडणुकीपूर्वी देवेंद्र कोठे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या सभेत जहाल भाषण करत कट्टर हिंदुत्ववादी अशी स्वतःची प्रतिमा त्यांनी निर्माण केली. त्यानंतरच्या काळात ही प्रतिमा अधिक कट्टर कशी होईल हीच भूमिका देवेंद्र कोठे यांनी ठेवली होती.
अनेक इच्छुकांचे अडथळे दूर करत देवेंद्र कोठे यांनी भाजपचं तिकीट मिळवलं. त्यांना महायुतीमधील पक्षांचीही खंबीर साथ मिळाली. भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस हे या काळात देवेंद्र कोठे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहिले. त्यातून कोठे घराण्याची आमदारकीची स्वप्नपूर्ती होण्यास मदत झाली.